नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जोगवडीचं मैदान होतं 3 फेऱ्याचं, परंतु पावसाअभावी मित्रांनो हे मैदान कॅन्सल झालं आहे. पुढे मैदानाची तारीख जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा नक्की सांगेल. परंतु आज पेडगाव येथे भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती आहेत. या मैदानामध्ये टॉपच्या शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर या मैदानामध्ये बकासूर,भुंगा, वेगाचा शेवट सर्जा अशा टॉपच्या नंदी पाळणार का? तर मित्रांनो, आज भुंगाडॉन आणि सर्जा हा जोगवडीला 3 फेऱ्यात पायरा झाला होता, परंतु हा मित्रांनो जोड आपला बिनजोडला दिसू शकतो. जर शर्यत जमली तर मित्रांनो हा जोड दिसू शकतो. त्याच्यानंतर बकासूरच पळणार का? तर मित्रांनो आज बकासूर पळणार नाही, बकासूर आरामावरती आहे. पुढचं नियोजन नक्की सांगेल. परंतु तरीसुद्धा मित्रांनो आपल्याला माहिती आहे मामा कधी कधी धप्पा देतात, परंतु अजून तरी अशी अपडेट आहे की बकासूर पळणार नाही. नियोजन असेल तर दुपारी पुन्हा एकदा पोस्टमार्फत अपडेट देईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेडगाव बिंदोड शर्यती पित्री लाईव्हवर चालू आहे तर नक्की बघा. धन्यवाद.